नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोमवार स्पेशल भाताचा हा 9वा अंक बघत आहोत. हा भात घेतलेला आहे आपण. हा रात्रीचा उरलेला भात असला तरीही चालेल किंवा ताजा भात आपण करून घेतला तरीही चालेल. बासमती तांदळाचा भात करून घेतलाय आपण. येथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा आलं आणि 1 चमचा लसूण बारीक चॉप करून घातलेला आहे आपण आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या आहेत. येथे 1 कांदा टाकलेला आहे, गाजर एक बारीक कापून टाकलेला आहे आपण. आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये ऍड करू शकतो. सिमला मिरची आहे येथे, ही सुद्धा एकच आपण येथे बारीक कापून घातलेली आहे. कोबी आहे हा पत्ता कोबी, हा सुद्धा अर्धी वाटी आपण छान असा बारीक कापून धुवून घातलेला आहे. ह्याला फार शिजवायचं नाहीये, मऊ करायचं नाहीये, याला फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडासा फ्राय झाला की आपल्याला रेड चिली सॉस टाकायचा आहे. आपल्या आवडीनुसार किती तिखट आवडत असेल आपल्याला त्यानुसार. 2 चमचे सोया सॉस घातलेला आहे आपण आणि छान असं फ्राय करून घेतलेला आहे. सोया सॉस नंतर घातला तरीही चालतो, पण अगोदर घातल्याने आपली भाताची टेस्ट छान वाढते. आता यामध्ये आपण जो तयार करून घेतलेला भात आहे, येथे कुठलाही तांदूळ घेतला तुम्ही तरीही भात छान होतो. फक्त हा चिकट तांदूळ नाही घ्यायचा, येथे चिकट भात नाही घ्यायचा आहे. आंबे मोहर किंवा कोलम कुठलाही घेतला तरी छान होतो. येथे आपण बासमती राईसचा भात करून घेतलेला आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारचे मसाले भात किंवा खिचडी भात खाण्यापेक्षा ही पटकन होणारी डिश आहे किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा आपण देऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस घातल्यामुळे अतिशय स्वादिष्ट अशी बनते आणि लहान मुलांना सुद्धा अशा प्रकारचे टिफिन द्यायला फार सोपं पडतं आणि फार आवडतं लहान मुलांना. चटपटीत अशी डिश पटकन बनवून तयार होते. जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असतो तेव्हा नक्की आपण अशा प्रकारची डिश बनवू शकतो. आता हे थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आपण चवीपुरतं. भात तयार करताना सुद्धा आपण मीठ टाकतो, परंतु यामध्ये भाज्या ऍड केल्यामुळे आपल्याला वरून मीठ टाकावं लागतं. अर्धा चमचा येथे काळी मिरी पूड घातलेली आहे मी. आपल्याला आवडत असेल तर आपण टोमॅटो सॉस सुद्धा चवीसाठी येथे घालू शकतो. आता थोडं 1 चमचा व्हिनेगर टाकून घेऊया आणि ही कांदापात आहे ही सुद्धा अर्धी वाटी स्वच्छ धुवून बारीक कापून आपण येथे घातलेली आहे. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या राईसचा स्वाद खूप वाढतो आपल्या आवडीच्या. आता कोबी सुद्धा थोडासा कच्चा वरून टाकलेला आहे.
आणि तो सुद्धा आपण भातामध्ये 1 ते 1.5 मिनिटं छान फ्राय करून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटात ही आपली recipe बनवून तयार होते झटपट अशी आणि स्वादिष्ट. हे बघा किती पटकन अशी आपली recipe बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा येणाऱ्या छान छान डिशेस तुम्हाला बघायला भेटतील. आणि पुढची कुठली डिश तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तर माहितीच असेल की आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या असंख्य अशा भरपूर व्हरायटी आहे वेगवेगळ्या पदार्थांच्या. आता संक्रांती येणार आहे, संक्रांतीच्या सुद्धा भरपूर अशा डिशेस आपण येथे तयार करणार आहोत. तर बघत राहा चॅनल आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.